सर्वांना विनंती, बाळूमामांचे नमनाष्टक तुमच्या समोर सादर करत आहे. आधी नमो गजानना त्या गौरी हरनंदना, जेने चरित्र गायना स्फूर्ती मिळे. ब्रह्मा विष्णू आणि महेश पुढे नमले सावकाश, जय गुणत्रयांचा पाश सुटोप आहे. ज्योतिबा वाडी रत्नागिरी, जगदंबा माता कोल्हापुरी, विठोबा माझा पंढरपुरी नमो आता. बालमुकुंद मुळे स्वामी, विश्वंभर श्री गुरुनामी, नृसिंह सरस्वती ग्रामी औदुंबरासी. अहो छत्रपतींची भवानी तलवार दिली परजोनी, जगतो हिंदू म्हणून अभिमानाने. भरतखिंड जंबूदीप माझी लक्ष तीर्थांचे दीप, उजळती जाती पापताप पाहुतया ते. लक्ष्मी केशव कुळस्वामी आपण वसावे बुद्धिधामी, प्रतिभावानती संयमी असो द्यावी. आणि बाळोमा सोये येशी तरीच सोये, चरित्र गायना होये मजबुडासी. अध्याय पहिला. श्री जगदंबे करवीर तैसे बाळोमांचे आदमापूर, दोन्ही ठिकाणी पूर भाविकांचा. जगदंबेसी मंगळवार आणि तैसा शुक्रवार, बाळोमांसी रविवार आणि अमावस्या. आदमापुरी येथे धनगर तैसे वीर, सर्व जातींसी आधार बाळोमांचा. पवित्र असे गाभारा, उंच असे चौतरा, तेथे पूर्णाकृती गुरुवरा बैसवले असे. पाठी श्री विठ्ठल हा व्यापारी धंदा नाही पुजारी, येथे येथे ते नरनारी परी घातलिया सांकडे भक्त जे का बा संकटाचे. जे ते नास्तिक रोनी कौल, आत मायेचा डौल उतरोनी. पर्जन्यता असे जोडे तरी तो ना सोडे भावा फुला. जवळी असे शिदोरी आणि ती नसे तरी चुल मांडोने शेजारी प्रसाद करती. मंडप मोठा देवळा टेकेकळ साभाळा, वरी नाना मूर्तींचा मेळा कोरीला असे. जे मंडप भाविकी भरे हरे की मामा उतरे, भावतेची रूप करे संतांचे असे. आणि जे भावाविन वायाचे घेते क्षीण, इंद्रियाजांचे वळण प्रपंचाचे. प्रपंच ज्याचे बोलणी प्रपंच ज्याचे चालणी, तया बाळूमामांची देखणी मूर्ती ना दिसे. तयासी बंद भेटीचे कवाड, जाता येता कबाड कष्टची तया. तयासी नारळ मिळे परी तो करवंटी गिळे, अमृता परी पाणी गळे भूमीवरी. कपाळ तयाचे पिवळे परी मन अंतरी वळवळे, कामक्रोधादी न ढळे अंतरीचा. कपट निंदाचा हाडी नजर परस्त्रीवर निधडी. जीवन जे गंगेवाणी, जीवन जे गंगेवाणी सत्याने भरली वाणी, कन्या अमृताची खाणी ज्या बकरी जैसा तोही ठेवला चरणी, मग माणसा ऐसा गुणी ठेवी. हा पहिला अध्याय पूर्ण जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा घैरावर्ण फिका होई. देवापेक्षा संत श्रेष्ठ का? तर ज्ञानदेवांनी श्रीकृष्णानं भगवद्गीता, हिंदू धर्माचा धर्मग्रंथ कोणता असेल तर भगवद्गीता श्रीकृष्णानं संस्कृतमध्ये लिहिली, परंतु तेच काम देवानं संस्कृतमध्ये लिहिलं तर आपल्यासारख्या पामर जीवाला कळावं म्हणून ज्ञानदेवांनी संस्कृतीचं मराठीमध्ये त्याचं भाषांतर केलं. म्हणून देवापेक्षा संत श्रेष्ठ. संत ईश्वर तेची संत, संत ईश्वराची मूर्त, संत दयाळू तो तटस्थ भाविकांशी. म्हणून संतांचं जे वाचते चरित्र त्यांचे नेहमी नित्य हाच नेम, देव त्यांचे कल्याण करणार. तर आपण पाहणार आहोत मराठीमध्ये जे आपण अध्याय पहिला वाचला, श्रद्धेशी येई उजाळा. पहिला अध्याय वाचलेला आहे, नमनाष्टक वाचलेला आहे. तर पहिल्या अध्यायामध्ये काय सांगितले संतांना ते मराठीमध्ये सांगितले. मराठीमध्ये आपण फोड करून सांगणार आहोत. करवीर म्हणजे दक्षिण काशी कोल्हापूर. अंबाबाईने जसा कोल्हासुराचा वध केला म्हणून कोल्हापूर नाव प्राप्त झाले. कोल्हापूर येथे जगदंबा अंबा आहे. असे असले तरी एक दिवस गुरुमुळे महाराज व डावादूर, गुरुमुळे महाराज व डावादूर रखुमाईच्या मूर्ती आहे. वाढत असलेले पाहून धन्यता वाटते. भक्तांचे महत्व आहे. पैशाच्या मोबदल्यात माल करणारा पुजारी नाही. ती भाव संपन्न स्त्री पुरुष येथे दर्शनाला येतात, कारण भाबड्या भक्तांचे संकटाचे साकडे विनाविलंब तोडे असे मामांची ख्याती. भाव असेल उना तर तो वरील माया मोह भ्रम यांच्या प्रभावाचा डौल भाव पार उतरून जातो. बाळूमामांचा भक्तगण अत्यंत भाविक दृढ निर्धाराचा आहे. त्यांच्या पायात पादत्रा नसो किंवा नसो, कडक थंडीचे दिवस असोत किंवा उन्हाची रणरण किंवा पावसाची भुनभुन, अशा गोष्टींकडे अजिबात लक्ष देत नाही. बांधून आणलेली शिदोरी असली तरी ठीक, नसेल तर चूल मांडून प्रसाद करून नैवेद्य अर्पण भोजन करणार असे श्रद्धावान भक्त आहेत.
मंदिराच्या शिखराचा कळस आकाशाचा वेध घेत असून शिखरावर सुंदर व विविध मूर्ती कोरलेल्या आहेत. देवळाचा मंडप मोठा आहे. या मंडपात आलेला प्रत्येक भाविक भक्त जणू बाळूमामाच आहे तसे जाणवते. हेच बाळूमामांचे वैभव वैशिष्ट्य आहे. पाच ज्ञानेंद्रिय व पाच कर्मेंद्रिय यांना केवळ संसार प्रपंचापोटी कार्यात गुंतवलेले भक्त म्हणजेच भावाशिवाय भक्तीचा व्यर्थ खटाटोप करणारे होत. सद्गुरू बाळूमामाकडे येताना व मंदिरात आल्यानंतरही आपल्याच प्रपंचाचा विषय डोक्यात घेणारे, संसाराबद्दल बोलत असणारे अशांना बाळूमामांची देखणी मूर्ती कशी दिसणार बरे? कारण शुद्ध अंतःकरणाचा दरवाजा बंद ठेवून दर्शनासाठी त्रास कष्ट घेतलेल्यांना मामांची मूर्ती केवळ दगड वाटण्यास नवल नव्हे. असे भक्त मामारूपी अमृतमय पाण्याचा नारळ मिळूनही पाणी जमिनीवर टाकून खोबऱ्याचा लाभ न घेता फक्त करवंटीच कवटाळतात. अशा भक्तांनी मामांचा भंडारा कपाळावर लावला तरी त्यांच्या मनातील काम इच्छा म्हणजे आसक्ती आणि क्रोध यांची वळवळ मात्र थांबत नाही. कपट कारस्थान करणे, दुसऱ्यांची निंदा नालस्ती करणे, चहाड्या करणे, परस्त्रियांकडे वाईट नजरेने बघणे अशा वृत्तींच्या लोकांना त्यांच्या अशा अपराधांबद्दल बाळूमामांच्या चावडीवर दरबारात हजर राहावेच लागते. या सर्वांनी सद्गुरू बाळूमामांचे चरित्र नियमितपणे वाचून सुखी संपन्न सात्विक जीवन कसे जगावे याचे मर्म तत्व समजून घ्यावे. कारण बाळूमामांचे जगणे जीवन म्हणजे गंगा नदीचे पवित्र पाणी व त्यांचे बोलणे म्हणजे सत्यवाणी होय. त्यांच्या कन्या भूतलावरील अमृतच. भक्तांनी शुद्ध मनाने यांचा लाभ घ्यावा. बाळूमामांनी आयुष्यभर बकऱ्यांसारख्या मुक्या प्राण्यांना जवळ बाळगले, मग आम्हा गुणवंत श्रद्धावंत माणसांना का बरे जवळ घेणार नाहीत? अविद्या म्हणजेच ईश्वरा संबंधी अज्ञान तथा माया म्हणजे इंद्रिय विषयांचा प्रभाव यांना नष्ट करणारा व अज्ञानाचा गडद रंग हा असा प्रथम अध्याय पूर्ण झाला. बोला बोला अलसिद्धनाथाच्या नावाने चांग भलं, मरगुबाईच्या नावाने चांग भलं, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, काळूबाईच्या नावाने चांग भलं, भैरवनाथाच्या नावाने चांग भलं. बोल बजरंग बली की जय. बोला पुंडलिक गौरव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळोमा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांगले. चुकून जर एखाद्याला शब्द जर नाही कळाला तर बाळूमामा विजय ग्रंथ वाचून पहा. जर चुकून शब्द चुकले तर तो माझ्या बुद्धीचा दोष. जर माझ्या मुखातनं चांगले शब्द निघाले तर देवाची अमृतवाणी समजा. आम्ही काय पामरे बोलावी उत्तरे, अवघी त्या विश्वंभरे घडविली. मग सारख्या पामराला बाळोमाचं चारित्र्य काय सांगता येणार व काय बोलता येणार व काय वाचता येणार. वाचायला म्हणजे वाचन येतं, परंतु वाचलेलं आहे, त्यामुळं जर चुकून शब्द चुकला तर तो माझ्या बुद्धीचा दोष समजा. आणि चांगले जर शब्द निघाले तर ते देवाची अमृतवाणी समजून ग्रहण करा. आणि मग सारख्या पामराला तुमच्या सर्वांचा सद्गुरु संत बाळोमाचा आशीर्वाद लागावा व तुमच्या सर्वांवर बाळोमाचा आशीर्वाद लाभो ही विनंती. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय श्रीराम, जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.